अखिल भारतीय सरपंच परिषदेतर्फे ग्रामविकास आणि ग्रामपंचायतीचे सक्षमीकरण यासाठी विविध मागण्यांना घेऊन राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारण्यात आलंय. या आंदोलनाला जिल्ह्यात प्रचंड प्रतिसाद मिळाला असून आंदोलनाच्या पहिल्या दिवशी जिल्ह्यात 100% ग्रामपंचायतीचे कामकाज ठप्प होते. ग्रामपंचायतीचे अधिकार हनन करणाऱ्या शासन निर्णयाचा सरपंच, उपसरपंच यांनी तीव्र निषेध केला असून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा शासन प्रशासनाला दिलाय. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांबरोबरच ग्रामसेवक, रोजगार सेवक, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी अशा ग्रामपंचायतीशी निगडीत सर्व संघटनांचा पाठिंबा असल्यानं गावगाडा ठप्प पडला असून शासनाच्या अनेक योजनांच्या अंमलबजावणीनंतर विपरीत परिणाम पडलाय. शुक्रवारी 16 ऑगस्टला जिल्ह्यातील सर्व पंचायत समितींमध्ये शेकडो सरपंचांनी एकत्रित येऊन बीडीओंना कामबंद आंदोलन सुरू केल्याचं निवेदनातून अवगत केलं असून आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. केवळ कामबंद आंदोलनच नाही तर 28 जूनला मुंबईत आझाद मैदानावर धरणं आंदोलन आणि मंत्रालयावर मोर्चा काढण्याची सरपंच संघटनेची तयारी आहे, हे विशेष. या आंदोलनाचं नेतृत्व अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकुमार बहेकर, विदर्भ उपाध्यक्ष महेंद्र भांडारकर, उपाध्यक्ष मनीष गहेरवार, सचिव ॲडव्होकेट हेमलता चव्हाण, महिला जिल्हाध्यक्ष वर्षा पटेल सहित सर्व तालुकाध्यक्ष राज्य कार्यकारिणी मार्गदर्शनात करत आहेत. शासनाकडून होणारे ग्रामपंचायतीचे अधिकार हनन कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतले जाणार नाही, हे आजच्या 100% ग्रामपंचायत कामबंद आंदोलनातून सरपंचांनी दाखवून दिले. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या नेतृत्वात 28 ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या धरणं आणि मोर्चा आंदोलनाला शेकडोंच्या संख्येनं जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि इतर कर्मचारी सहभागी होत आहेत. शासनानं तात्काळ मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा लढा अधिकच तीव्र केला जाईल.
आज आप लोग जो पंचायत समिति में एकत्रित हुए हैं, उसका मुख्य कारण क्या है?
शासनानं एक अन्यायकारक शासन निर्णय काढलेला आहे की 3 लाखाच्या वरील जी ग्रामपंचायतीला लागणारी कामे आहेत ती ग्रामपंचायतीला करण्याचा अधिकार नाही. हा अन्यायकारक GR शासनानं तत्काळ रद्द करावा. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची भरती करावी. मोदी आवासचे जे अनुदान रखडलेले आहे ते तत्काळ देण्यात यावे. रोजगार हमीची मजुरी मागच्या अनेक महिन्यांपासून थांबलेली आहे ती देण्यात यावी आणि ग्रामपंचायतीचे जे अधिकार हनन शासनाकडून करण्यात येत आहे हे अधिकार हनन शासनानं तत्काळ थांबवावे. ग्रामपंचायतीवर जी काही दडपशाही शासन करत आहे ही दडपशाही शासनानं बंद करावी. आता आज आम्ही फक्त कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. भविष्यात आम्ही हा आंदोलन पुन्हा तीव्र करणार आहोत. 28 तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर संपूर्ण राज्यातील लाखो सरपंच या ठिकाणी एकत्रित येऊन मोठं आंदोलन करणार आहेत आणि जर का आमची मागणी पूर्ण झाली नाही तर जिल्ह्यातील प्रत्येक पंचायत समितीसमोर आम्ही आमरण अनशन सुद्धा सगळे सरपंच लोक करणार आहोत. हमारी मांग है.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.